पण आता तरी आम्ही निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे. कोथरूडचा भूमिपुत्र म्हणून कोथरूडकर आम्हाला जास्त पाठिंबा देतील अशी आमची खात्री. सध्याचं महाराष्ट्रातलं राजकारण जर पाहिलं तर आता आपण जे ऐकत असू दहा मिनिटांनी वेगळं राजकारण घडत असू, त्याच्यामुळे राजकारणात माणसाने आशावादी राहावं. मला खात्री आहे की राणा निश्चित राष्ट्रवादीला पक्ष लढवेल. कोथरूड मतदारसंघाच्या आगामी विधानसभा निवडणूक आणि कोथरूड मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष जो रखडलेला विकास आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी आपणा सर्वांची भेट घेतोय. माझं नाव विजय तुकाराम डाकले, मी कोथरूड भागात राहतो. गेली पस्तीस वर्ष या भागात सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. सुरुवातीची अठरा वर्षे मी पतित पावन संघटनेमध्ये काम केलेलं आहे. कट्टर हिंदुत्ववादी संघटना पतित पावन संघटना आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याच्यानंतर जर समाजाच्या काही आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या असतील, समाजाचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपण राजकारणात प्रवेश केला पाहिजे आणि राजकारणाचा उपयोग समाजकारणासाठी करण्यासाठी आपण एखाद्या पक्षाची विचारधारा घेऊन काम केल्यास समाजाचे प्रश्न चांगल्या प्रकारे आम्ही सोडवू शकू असा आम्हाला विश्वास होता आणि त्या विश्वासाला धरून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम सुरू केलं. आता मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेश प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. सकल मातंग समाज कोथरूडचा मी अध्यक्ष आहे. कोथरूड भीम महोत्सव समितीचा मी अध्यक्ष आहे. याचबरोबर मी महाराष्ट्र शासनाच्या क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचा माजी अध्यक्ष आहे. आपल्या सर्वांना मा- माहीत आहे की कोथरूडचा उल्लेख संपूर्ण राज्यात, जिल्ह्यात सर्वात प्रगत असं उपनगर म्हणून त्याचा उल्लेख केला जातो. पण खरी तशी परिस्थिती आहे का? तुम्हा सगळ्यांना किंवा पुणेकरांना अनेक ठिकाणी चकाचक असं कोथरूड दिसेल, उंच इमारती दिसतील, पण याच्याबरोबर कोथरूडमध्ये असा एक घटक राहतो की कोथरूडमधील जवळजवळ तीस टक्के जो वर्ग आहे तो झोपडपट्ट्यांमध्ये राहतो.
एका बाजूला प्रगत कोथरूड आहे, दुसऱ्या बाजूला सम अनेक समस्या, अनेक अडचणींचा सामना करत असताना राहणारे हजारो लाखो लोक आहेत. आणि हे चित्र कुठेतरी बदलायचं तर आपण ही निवडणूक लढवली पाहिजे या विचारापर्यंत आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार आहेत, महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, प्रदेश महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि पुणे शहरातील आमचे स्थानिक नेतृत्व माननीय दीपक भाऊ मानकर, प्रदीपजी देशमुख यांना आम्ही कोथरूड मतदारसंघ हा राष्ट्रवादीने लढवला पाहिजे आणि या भागातनं पक्षाने मला उमेदवारी द्यावी अशा प्रकारचे विनंती पत्र आणि मी स्वतः सर्वांना भेटून आम्ही सर्वांनी आमच्या भावना कळवलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे की आमच्या सर्व भावनांची दखल घेऊन आणि सध्या राजकीय परिस्थितीचा अंदाज घेऊन राज्याचे वरिष्ठ नेते हा मतदारसंघ निश्चित लढवतील आणि आम्हाला ही निवडणूक लढवण्याची संधी देतील. आतापर्यंतच्या कोथरूडच्या जेवढ्या निवडणुका झालेल्या आहेत त्या विचारांच्या मुद्द्यावर झाल्या, त्या विकास कामांच्या मुद्द्यावर झाल्या. पण गेल्या काही वर्षात या भागात एक नवीन संस्कृती उदयाला येते आणि ती म्हणजे यात्रा, जत्रा किंवा वेगवेगळ्या प्रकारे वाटप करून मतदारांना परावलंबी करण्याचा प्रकार हा चालू आहे. आणि कुठेतरी सुसंस्कृत विचारवंतांचं कोथरूड अशी ओळख असलेल्या कोथरूडची ओळख एक चुकीचा पायंडा पाडून वेगळ्या वळणावर चालवण्याचं काम सध्याच्या काही राजकारणी करतात असं मला वाटतं. कोथरूडचा विकास चांगल्या प्रकारे करायचा तर एक स्थानिक कार्यकर्ता म्हणून, कोथरूडचा भूमिपुत्र म्हणून कोथरूडकर निश्चित मला या निवडणुकीत मला साथ देतील असा मला विश्वास आहे. अनेक प्रश्न कोथरूडचे आहेत, मग त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहित असलेला रोज वृत्तपत्रांमध्ये आपण वाचत असतो की कोथरूडमध्ये रोज वाहतूक कोंडी होते, पार्किंगची व्यवस्था ही ती अत्यंत कोथरूडमधली गंभीर आहे. तुम्ही कर्वे रोडला जा, तुम्ही पौड रोडला जा किंवा तुम्ही बाणेर बालेवाडी रोडला जा, कुठल्याही भागात गेलं तर ह्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. गेली अनेक वर्ष कोथरूडमध्ये तुमच्या कानावर असेल की कोथरूडमध्ये शिवसृष्टी होणार, अनेक स्मारकांचा प्रश्न मार्गी लागला, पण शिवसृष्टीचा प्रश्न अजून तसाच मागे पडलेला आहे आणि त्याच्यावर अद्यापही कुठल्या राजकारण्यांना लक्ष द्यावंसं वाटत नाही. मी पक्षाचा एकनिष्ठ आणि शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. आम्ही आमच्या भावना अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे यांच्या समोर मांडलेली आहे आणि अशा परिस्थितीत ते योग्य निर्णय घेतील असं आमचं मत आहे. मी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकीमध्ये इच्छुक होतो आणि वरिष्ठांचा आदेश ऐकून आम्ही त्यावेळेस माघार घेतली. पण जर असं काय तुम्ही म्हणता तसं जर प्रसंग आला तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी, आमच्या समाज बांधवांशी बोलून पुढचा निर्णय आम्ही नक्की करू. पण आता तरी आम्ही निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे. तर चंद्रकांत दादा आमदार आहेत आणि कोण बाहेरचा आहे कोण स्थानिक आहे हा मुद्दा नाही. संविधानाने प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारानुसार त्यांच्या पक्षाने त्यांना संधी दिली आणि ते तिथे आमदार झाले. पण कोथरूडचा भूमिपुत्र म्हणून कोथरूडकर आम्हाला जास्त पाठिंबा देतील अशी आमची खात्री आहे. आणि माझ्या जन्मापासून मी कोथरूडमध्ये राहतो, त्याच्यामुळे जन्मापासूनचं कोथरूड आणि आताचं कोथरूडमध्ये काय फरक झालाय आणि त्याच्या समस्या काय आहेत याच्या मुळाशी सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहेत. त्याच्यामुळे एवढ्या ठामपणे आम्ही सांगतो की या भागाचं नेतृत्व करण्याची संधी आम्हालाही मिळाली पाहिजे. स्थानिक महाराष्ट्राच्या निवडणुका काही दिवसात लागणार आहेत आणि या विधानसभा लागत असताना कोथरूड मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवला पाहिजे आणि या भागातून मी दोनदा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुका पाहिलेल्या आहेत. मी दोन निवडणुकांमध्ये इच्छुक होतो. पक्षाचा आदेश मानून मी दोन्ही निवडणुकीतनं माघार घेतलेली आहे. तर यावेळेसची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवली पाहिजे आणि ती निवडणूक लढवण्याची संधी पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला द्यावी याच्याकरता मी राज्याचे नेते आज माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, राज्याचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर आणि पुणे शहराचे स्थानिक नेतृत्व यांना आम्ही निवेदन देऊन प्रत्यक्ष भेटून आमची इच्छा सांगितलेली आहे आणि त्याच्यानुसार पक्ष योग्य ते निर्णय घेईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
पण महायुतीत तो मतदारसंघ तुम्हाला मिळेल असं वाटतं?
महायुतीत तो मतदारसंघ भाजपकडे जरी असला तरी या भागाची एकंदर परिस्थिती दोन तीन निवडणुकांचा सगळा आकडेवारी निहाय आढावा आम्ही पक्षासमोर मांडलेला आहे. हा कोथरूड हा कुठल्याही एका विचारांचा बालेकिल्ला नाही, तर तो सर्वच विचारांचा असा एक मिश्र स्वरूपाचा मतदारसंघ आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी कोथरूड मतदारसंघ राहील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तिकीट नाही भेटली भूमिका असेल?
आमची जी काही मागणी आहे ती आम्ही पक्षाच्या वरिष्ठांकडे सांगितलेली आहे आणि योग्य तो निर्णय पक्ष घेईल याची आम्हाला विश्वास आणि खात्री आहे.